गाव मंद्रुपच, शाळा तीच आणि विद्यार्थीही लुक पण वेगळा, बोलण्याची लगबग वेगळी, हावभाव आणि भाषाही बदललेली, पण त्यात होता मैत्रीचा ओलावा आणि जिव्हाळा. प्रत्येकजण जुन्या आठवणीत रमल्याचे चित्र पाहायला मिळाले. निमित्त होते मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर येथील लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी शिक्षक स्नेह मेळाव्याचे. खरोखर अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती या उक्तीप्रमाणे उजाळा देण्यासाठी ही पाखरे परत एकदा लोकसेवेच्या शाळेच्या प्रांगणात जमली होती. एकवीस वर्षांनी जुनी मित्र मैत्रिणी भेटल्याने गप्पा, थट्टा, मस्करीला उधाण आले होते. सर भेटले की त्यांच्याशी बोलायचे, नमस्कार करायचे आणि फोटो सेल्फी काढण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याची गडबड बघण्यासारखी होती. त्यात सर्वजण सरांना एकत्र भेटणे याचा आनंदच तर अवर्णनीयच. अशा या स्नेहमेळाव्याच्या प्रारंभी सर्व शिक्षकांचे स्वागत पुष्पवृष्टीने करून स्वागत करण्यात आले. यावेळी प्राचार्य बसवराज कुमटेकर, माजी प्राचार्य Vishwanath Gerdi sir, Naganna Mahindirgi sir, Ramchandra Mitre sir, Ashok Bamane sir, Avinash Jeurkar sir, Momane sir, Shridhar Tele sir, Dhana Dhanale sir, Shinde sir, Rathod sir, Kokare sir, Nandu Tele sir, Jeurkar sir, Satyappa Kale, Chandrakant Kale यांच्या हस्ते सरस्वती पू प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्व शिक्षकांचा व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत कुमटेकर सर यांनी केले, तर सूत्रसंचालन सुविधा हेसे, लक्ष्मी नंदुरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अप्पासाहेब मेत्रे यांनी केले. त्यानंतर सर्वच माजी विद्यार्थ्यांनी स्वतःचा परिचय करून देण्यात आले. यावेळी रामचंद्र मेत्रे सर, पर्यवेक्षक मधुवंडी मलकारी सर, श्रीधर टेळे सर, नंदू टेळे सर या शिक्षकांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. तर यावेळी विद्यार्थ्यांमध्ये जयराम मुदगीकर, शिवयोगी जोडमोटे, महादेव राठोड, स्नेहल निराळे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. तर यावेळी संतोष मानमाने यांच्याकडून सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांना फेटा, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छची व्यवस्था करण्यात आली होती. तर आप्पासाहेब मेत्रे यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना रुचकर जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांचे ग्रुपच्या वतीने शाळेला भेट म्हणून शैक्षणिक साहित्य भेटवस्तू देण्यात आले. तर यावेळी दहावी सन दोन हजार तीन दोन हजार चार बॅचचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षकांचं, प्राचार्यांचं लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं सुस्वागतम, सुस्वागतम.
गुरु म्हणजे परी लाभेल जेव्हा सहवास, गुरु म्हणजे परी लाभेल जेव्हा सहवास, अर्थहीन जीवन होईल सुवर्णाचं. अतिशय मनापासून स्वागत, आगतम स्वागतम स्वागतम.
फुलं टाकायचं, त्यांच्यावर फुलं नाही, टाळ्या वाजवा. या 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 या, टाळ्या वाजवा, या या.
ग्रुपचं सेंड केलो, घेतलं, एक स्क्रीनशॉट घेतो. सेंड केलो, मला ग्रुप द्यायचा त्यांना सहा वाजेपर्यंत. आत जाऊ का मी?
सर्व मुलं आणि मुलींनी वर्गात येऊन
एक एक हात करून काढ. ए अमोल, ए अमल्या, ए मागे थांबे.
जीवनात जो काही अंधकार आहे तो सर्व प्रकाशमय होऊ दे अशी प्रार्थना करा. मनात करा, तोंडाने बडबड करू नका. या कुंदेंदू प्रार्थना म्हणूया आपण. हात जोडा सर्वजण. कुंदेंदु तुषार या शुभ्र वस्त्रावृता या
जागा मांडल्या नोरी. सरस्वती माता की, सरस्वती माता की, भारत माता की, वंदे.
एक छोटीशी ज्योत, एक छोटीशी ज्योत प्रदीप म्हणून काम करते. थोडासा का होईना पण अंधार दूर करते. एक छोटीशी ज्योत, एक छोटीशी ज्योत प्रदीप म्हणून काम करते. एक छोटीशी ज्योत प्रदीप म्हणून काम करते. थोडासा का होईना पण अंधार दूर करते. दीपप्रज्वलन.
थांबा, तिथंच थांबा, फोटो घ्यायचा.
इकडे बघा प्रसाद सर, प्रसाद सर
ते सदा ज्ञानमय प्रदीप या उक्तीप्रमाणे या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे.
इकडे इकडे बघा.
सर्व माजी शिक्षकांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत असताना एक आनंदाचा क्षण सर्वांसाठी. सर्वांनी जोरात टाळ्याच्या कडकडामध्ये.
नाही नाही, फोडले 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 ठेव. हा, इकडे समोर बघा आता एक मिनिट.
त्या मंदिरातील हे सर्व शिक्षक देवता आहेत आणि आपण या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे आज रविवार बावीस जून दोन हजार पंचवीस हा विद्यार्थी स्नेह संमेलनाचा एक अविस्मरणीय आहे आणि आपण या आपण सर्वजण या कार्यक्रमाचे साक्षीदार बनणार आहोत. शब्दांनी ज्ञान वाढविणारे, जगण्यातून जीवन घडविणारे, सत्याचा मार्ग दाखविणारे, प्रामाणिकपणाची शिकवण देणारे, आयुष्यभराला पुरेल अशी जन्माची शिदोरी. मी शब्दांना तोलत आहे धरणीच्या ऋणात राहून, मी शब्दांना तोलत आहे धरणीच्या ऋणात राहून, मातीशी बोलत आहे आकाशाकडे पाहून, मातीशी बोलत आहे आकाशाकडे पाहून.
संतो, ए संतो.
धन्यवाद.
यानंतर आपल्या विनंतीला मान देऊन हजर राहिलेल्या सर्व गुरुजन सत्कार होईल. तर सत्कारासाठी मी ज्या विद्यार्थ्यांची किंवा ज्या मैत्रिणींची नावं घेते त्यांनी पटकन.
धन्यवाद.
माझे तुमचे सर्वांचे सन्मान्य Girdi sir, Metre sir, Maitri sir, सर्वच माझे जसं तुमचे गुरुवर्य माझे देखील या ठिकाणी गुरुवर्य आहेत, त्या सर्वांचं प्रथम मी महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आणि इयत्ता दहावी सन दोन हजार तीन चारच्या बॅचचे सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचं देखील मी महाविद्यालयाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, गेल्या वीस एकवीस
सत्काराचा आनंद घ्यायचा आहे. सर्वांनी या सत्काराचा आनंद घ्यायचा आहे. सर्वांनाही आनंद वाटत होता सर.
सर एक मिनिट इकडे बघा.
टाळ्या टाळ्या.
हे अमोल.
निखिल स्नेहल निराळे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. इंग्रजीचे शिक्षक मान गणिताचे शिक्षक तुमचे आमचे विनंती करतो.
बुके माझ्याकडे सर.
आणि फिजिकल त्यानंतर राठोड सर, माननीय घाटे सर यांनी करावा यांचा सत्कार आरती देशपांडे. विद्यार्थी प्रिय शिक्षक माननीय प्रसाद शेंडगे सर,
हां.
माननीय सत्तामामा काळे यांचा सत्कार मी त्यांना विनंती करतो. सत्कार सध्या कंदलगाव मध्ये महाराष्ट्र पोलीस सर्व मित्रांसह मैत्रिणींसह माफी मागतो.
सर, आदरणीय मेत्रे सर, महेंद्रगी सर, कारण मी याच शाळेचा विद्यार्थी आहे आणि हे तिन्ही माझे गुरु आहेत आणि माझे सर्व सहकारी शिक्षक आणि स्वकर्तृत्वावर आज मोठे झालेले तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, जवळजवळ एकवीस वर्षानंतर आपण आज या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. मला वाटतं माझ्या अगोदर तुम्ही या शाळेमध्ये आलात. मी ज्यावेळेला आलो त्यावेळेला तुम्ही सहावीला होतात, कारण माझ्या अगोदर तुम्ही आलात, सहावीला आलो, आल्यानंतर लगेचच मला वर्ग शिक्षक पद दिलं. हा सगळ्यात मोठा क्षण आहे, कारण का अजूनसुद्धा हे विद्यार्थी या ठिकाणी आज मानतात. तर फार छान वाटतं की गेट टुगेदर एक पाठीमागच्या ज्या आठवणी आहेत या आठवणींना या ठिकाणी उजाळा मिळतोय. कारण का आतापर्यंत आपण शालेय जीवनामध्ये फक्त अभ्यासाच्या संदर्भामध्ये आपण एकमेकाशी आहेत, महत्त्वाचे पोलीस आहेत, आमचा एक युनो देशसेवा करणारा, कारण तो त्याला पाहिल्यानंतर म्हटलं तर जास्त मार खायचा माझ्याकडे. आणि आज ज्यावेळेला त्याने वाकून नमस्कार करत त्याला सल्यूट मी मारायला पाहिजे, कारण का देशसेवा करणारा.